नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? आजची कोणती रेसिपीची पोस्ट नाही आहे, म्हणजे मी नेहमी रेसिपीज पोस्ट करेन असं काही नाही आहे. मी माझ्या ऑर्डर्सबद्दल पण तुम्हाला सांगत जाईन. ही आजची ऑर्डर एका कॉर्पोरेट कंपनीची होती, जी त्यांनी आम्हाला दिली होती 3 किलो कुकीजची. 3 वेगवेगळ्या टाईपचे कुकीज त्यांनी आमच्याकडे ऑर्डर दिले होते. हे असे त्यांना पॅकिंग हवी होती, प्रत्येकी 2-2 कुकीज एका पॅकिंगमध्ये त्यांना हवे आहेत. म्हणजे आपण एखादा 100 ग्रॅम 200 ग्रॅमचा पुडा घेतो, ते कुकीज ओपन करतो, त्यातले 5-6 आपण खातो आणि नंतर रबर लावून ठेवतो किंवा असेच ते पडून राहतात, मग त्यांना हवा लागते आणि ते वाया जातात. हे असं काही होऊ नये म्हणून त्यांनी त्यांच्या पार्टीसाठी किंवा येणाऱ्या गेस्टसाठी ही अशी पॅकिंग करून घेतली आहे. हे असे बघा, हे 2-2 कुकीजचं पॅक आहे जे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं आणि आपण ते पूर्ण केलं आहे. तुम्हीसुद्धा जर तुम्हाला अशा काही रिक्वायरमेंट असतील तर नक्की आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला तशा पॅकिंग करून देऊ. मुलांना आता टिफिनसाठी जर छोट्या छोट्या बुकेसाठी किंवा छोट्या टिफिनची वेळ असते नाश्ता, तेव्हा तुम्ही हे असे 2 पॅक दिले किंवा 1 पॅक दिला तरी ते मस्त होऊन जाईल. हे आपले हेल्दी कुकीज आहेत आणि त्यात आम्ही बटर वापरून कुकीज बनवतो. हा आपला ड्रायफ्रूट कुकीजचा बॉक्स आम्ही त्यांना दिला आहे. बघा, हे कसे 2-2चे पॅक करून आपण त्यांना दिलेले आहेत आणि वरती त्यांना हे कळावं म्हणून ही शीट मी ठेवली आहे. खूप छान लागतात हे कुकीज. हे बटरपासून बनवलेले कुकीज आहेत, यात कोणतेही मार्जिरीन नाही आहे आणि खूप हेल्दी आहे. यात आपण भरभरून ड्रायफ्रूट्स टाकला आहे, म्हणजे खाताना तुम्हाला प्रत्येक बाईटला ड्रायफ्रूट्स लागणारच हे नक्की. बघा, पिस्तासुद्धा वरती दिसतो आहे. तर नक्की अशा काही रिक्वायरमेंट असतील तर तुम्ही आम्हाला सांगा. आता हा बॉक्स आपण पॅक केला आहे व्यवस्थित आणि असं तुम्हाला पाहिजे तेवढ्या कुकीज काढून घेऊ शकता. पुन्हा बॉक्स पॅक करून तुम्ही ठेवून देऊ शकता. हे असे तिन्ही प्रकारच्या कुकीज आपण पॅकिंग करून पोर्टर बुक करतो आणि ते इथे येऊन पिकअप करतात आणि कस्टमरला त्यांच्या वेन्यूवरती ते पोचवतात आणि खूप सेफली डिलिव्हरी होते. हे बघा, हे ओट्स पीनट चोको कुकीजचे बॉक्स आहेत. असाच आम्ही इटालियन स्पाईसचा पण बॉक्स पॅक केला होता. लॉक सिस्टम हा आमचा बॉक्स आम्ही आमच्या ब्रँडिंगप्रमाणे बनवून घेतला होता. दिवाळीला आम्ही ह्याची लॉन्चिंग केली होती. ह्यात तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट खाऊ देऊ शकता. अशाच सर्व व्हिडिओना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्ही नक्की असे छान छान व्हिडिओ घेऊन परत एकदा तुमच्यासाठी येत राहू. नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.